छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाडा, अहिल्यानगर, नाशिक, खानदेशमध्ये जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने लाखो तरुणांना अनेक व्यसनापासून मुक्त करून अनुष्ठारूपी यज्ञ करून धर्मकयाची पातका सर्वदूर पसरवणाऱ्या जय बाबाजी भक्त परिवाराचे जगद्गुरू संत जनार्दन स्वामी महाराज यांच्या उत्तराधिकारी स्वामी महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांचा जगद्गुरू पदाचा पट्टा अभिषेक सोहळा प्रयागराज येथील कुंभमेळ्यात संपन्न झाला. दरम्यान श्री शंभू पंचदशनाम जुना आखाडा सर्व गुरुमूर्तींच्या प्रेरणेने व अखिल भारतीय आखाडा परिषदेचे महामंत्री श्री महंत हरिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने जुना पीठाधीश्वर आचार्य महामंडलेश्वर स्वामी अद्वैशानंद गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचा जगद्गुरू पदाचा पट्टा अभिषेक सोहळा संपन्न झाला असून महाराष्ट्रात प्रथमच महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांना जगद्गुरू उपाधीने सन्मानित करण्यात आल्याने जय बाबाजी भक्त परिवारात आनंदाचे वातावरण पसरले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील झिंजुर्डे.
आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.